खडका रोड काँक्रिटीकरणाने उद्भवणाऱ्या नागरिकांना त्रासाबद्दल माजी व भावी नगरसेवक मूग गिळून चुप्पी का साधत आहे? चर्चांना उधाण आले आहे. भुसावळ नपा निवडणुकीचे संकेत मिळाले असून देखील कोणताही पक्ष व माजी व भावी नगरसेवक खडका रोड काँक्रिटीकरणाबाबत त्यास उद्भवणाऱ्या नागरिकांना समस्येबाबत मूग गिळून चुप्पी का साधत असल्याची चर्चांना उधाण येत असून येत्या निवडणुकीत उमेदवारांना मात्र याचा फटका सोसावा लागणार असल्याची चर्चांना उधाण आले आहेत. आवाज न उठवणे म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूप असा प्रकार घडत असल्याचेही बोलले जात आहे. भुसावळ नपा निवडणुकीचे संकेत देण्यात आले असून अनेक माजी भावी हौशी मौशी निवडणुकीच्यासाठी तयारीत दिसून येत असले तरी ज्या नागरिकांच्या बळावर निवडणूक लढवितात त्यांनाच वाऱ्यावर व त्रासदायक वेदना भविष्यात निर्माण होणार. परंतु खडका रोड मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरण होत असले तरी नागरिकांना त्रासासमोर जावे लागणार याचा भान माजी नगरसेवक व भावी तसेच हौशी मौशींना या रस्त्याबाबत मौन बाळगून मूग गिळून गप्प बसल्याने परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली असून याचा फटका निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना बसणारच अशी चर्चा उघडपणे केली जात आहे. नागरिकाच्या भविष्याच्या निर्माण होणाऱ्या समस्येकडे दुर्लक्ष, मग मत मागायला येणाऱ्या उमेदवारास तोंड घशी पाडणार ही अशीही खमंग चर्चांना उधाण आले आहे. मक्तेदार व संबंधित अधिकारी तर सोडाच, मात्र याचा फटका येणाऱ्या नपा निवडणुकीत उमेदवारांना सोसावा लागणार हेही तितकं खरं आहे.